खूप छान सुगंध सुटलेला आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, घरची चव Pallavi सोबतच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हाही स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत आणि बनवणार आहोत मसाले भाताची रेसिपी, जी माझ्या वहिनींकडनं मी शिकलेली आहे आणि आज ही मी प्रथमच बनवणार आहे. तर सुरुवात करूया. तर ह्याच्यासाठी आपण घेतलेला आहे, मी जवळजवळ तीन वाट्या घेतलेला आहे लांब तांदूळ. त्याचबरोबर आपल्याला लागणारे मेन जे भाज्या आहेत ते आहे म्हणजे थोडासा पावटा आणि हिरवा वाटाणा. जर का तुम्हाला त्याच्यामध्ये अजून काही भाज्या ऍड करायच्या असेल तर ते तुमच्या हिशोबाने तुम्ही गाजर ऍड करू शकता, वांग ऍड करू शकता किंवा अजून तुमच्या दुसऱ्या कुठल्याही भाज्या असतील तुम्ही त्याच्यामध्ये नक्कीच ऍड करू शकता. सुरू करूयात आपला मसाले भातची रेसिपी. तर प्रथम आपण जे तांदूळ घेतलेले आहे ते मी या वाटीच्या मापाने घेतलेले आहे. तर मी तीन वाटे घेतलेले आहेत. तुम्हाला जशा पद्धतीने माप घ्यायचं त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. आणि इथे तीन वाट्या तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवून मी आता हे साईडला ठेवून देणार आहे दहा ते पंधरा मिनिटं. तर हे ठेवून दिल्यानंतर तांदूळ चांगला आपला फुगेल आणि सुटसुटीत बनेल, जो आपल्याला तशा पद्धतीने मसाले भात खायचा आहे. ते आपण आता साईडला ठेवून देतोय. आणि त्याच्याच बरोबर आता आपण तयारी करत आहोत मसाल्याची. तर ह्याच्यासाठी मी दोन कांदे घेणार आहे, खोबऱ्याची एक वाटी, हिरवी मिरची, आलं, लसूण. आणि हे आपण आता आपल्या शेगडीवर जाळी ठेवून चांगलं भाजून घेणार आहोत, जसं आपण काळा वाटाणा वाटण करतो तशा पद्धतीने. तर आता आपण जाळी ठेवलेली आहे, आपला गॅसही चालू आहे आणि आता आपण ही खोबऱ्याची वाटी आपण डायरेक्ट अशीच ठेवणार आहोत. त्याचबरोबर साईडला आपण हे कांदे आणि हा आपल्याला लागणाऱ्या मिरच्या त्या मी धुवून घेतलेल्या आहेत. तर ह्या आपण अशाच पद्धतीने तीन ते चार अशा भाजून घेणार आहोत. आणि आपल्याला जसं जसं टाइम मिळेल मध्ये मध्ये ह्याला पलटी मारत राहायचंय. तर एका चिमटाच्या सहाय्याने तुम्ही तसं करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्णपणे फिरवून घ्यायचे, म्हणजे सगळीकडनं कांदा खोबरं छानपैकी भाजलं जाईल. तर आता आपला खोबरं हे बघा असं चांगलं भाजून झालेलं आहे, कांदा सुद्धा भाजून झालेला आहे, हिरव्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत, लसूण सोललेला आहे, आलं आपण मिक्सरमध्ये घेणार आहोत आणि त्याचबरोबर आपण कोथिंबीर पण जाडसर मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर आपण ग्राइंड करून घेणार आहोत. तर ह्याला आपण कशा पद्धतीने घेणार आहोत, ह्याला आपले वरची जी साल आहे ती थोडीशी आपण काढणार आहोत आणि ह्याचे मोठे मोठे तुकडे करून आपण ह्याला असे, हे गरम आहे थोडंसं सांभाळून करा, असे मोठे तुकडे करून थोडं गार झालं की बारीक ह्याच्यामध्ये टाकून आपण ह्याची चांगली एक जाडसर पेस्ट तयार करणार आहोत. तर आता मी पेस्ट करायला घेते. तर अशा पद्धतीने आपलं हे जे वाटण आहे जे आपण मगाशी खोबऱ्याचं वांग कांद्याचं करून घेतलेलं आहे, अशा पद्धतीने तयार झालेलं आहे. आता मी इथे अ ह्याच्यामध्ये आणि आपण मीठ ऍड केलेलं आहे, मी विसरले होते सांगताना, मीठ थोडंसं ऍड केलंय ह्याच्यामध्ये.
की जेणेकरून जर का राहिलं तर आपण हा वाटण दुसऱ्या भाज्यांसाठी सुद्धा वापरू शकतो. तर आता इथे मी कांदा चिरून घेतलेला आहे आणि आता आपण कुकर ठेवणार आहोत आणि आपण आता फोडणीची सुरुवात करतो. ह्याच्यामध्ये आता आपण तेल गरम केलेलं आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आपले गरम मसाले. तर तेजपत्ता आपण टाकतोय, त्याचबरोबर आपण टाकतोय शाही जिरे, एक ते दोन मोठी इलायची आणि मग आपण टाकतोय, आपलं ऑप्शनल आहे हे, तुम्हाला जर का काजू आवडत असतील तर टाका, माझ्या घरात आवडतात म्हणून मी टाकलेत. तर काजू थोडेसे ब्राउनिश झाले की आपण ह्याच्यामध्ये आपला कांदा जो आहे तो परतून घेणार आहे लालसर होईपर्यंत. आता आपले हे जे आहे काजू चांगले लाल झालेले आहे. आपण आता आपला हा जो लांब कांदा चिरलेला कांदा जो आहे तो आता आपण ह्याला फ्राय करून घेणार आहे पूर्ण लालसर होईपर्यंत. आता आपण इथे थोडं मीठ स्प्रिंकल करतोय, थोडंच घालतोय कांदा शिजण्यापुरती, नंतर आपण नंतर परत ऍड करूया. तर आता आपला कांदा छानपैकी शिजला आहे आणि आता तेल पण सोडायला सुरुवात झालेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आपलं जे आपण वाटण केलेलं आहे ते टाकायला सुरुवात करतो आहोत. ओके, पूर्ण कांदा जो आहे ना त्याला पूर्णपणे हा मसाला जो आहे तो पूर्णपणे लागला पाहिजे, म्हणजे तेवढी क्वांटिटी परफेक्ट आहे. थोडंसं तुम्हाला जास्त पाहिजे असेल मी थोडं जास्त घालतीये, बघा अशा पद्धतीने. आणि आता आपण ह्याच्यामध्ये आपले टाकणार आहोत मसाले. मसाले काय तर हळद आणि धन्याची पूड, एक ते चमचा धनेपूड, that's it. हे पूर्णपणे आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत पावटा, जसं आवडे आवडीनुसार टाका. अं, मी थोडाच टाकते आणि मी ऍड केले बटाटे ऑन फरमाईश, आपण बटाटे सुद्धा ऍड केलेले आहेत, मी आधी नव्हती करणार. आणि हे जवळजवळ वाटाणे आणि हा चांगला मसाला मिक्स करून घेणार आहोत.
खूप छान सुगंध सुटलेला आहे, अरोमा एकदम मस्त येते. सगळे मसाले एकदम छानपैकी एक जीव झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आपले भिजवलेले तांदूळ. आपले हे तीन वाटे छान बघा मस्तपैकी हे झाले, फुलले चांगले. आणि बघा पाणी मगाशी एक्स्ट्रा होतं, आता हे खाली, तर हे पाणी पण आपण ह्याच्यामध्ये ऍड करणार आहोत. आणि आपले हे तीन वाट्या तांदूळ जे आपण घेतलेले आहे, आपले तांदूळ जे आहेत आता आपण ह्याच्यामध्ये छानपैकी ह्याला मिक्स करून घेणार आहे. कसं वाटतंय, दिसतंय किती छान आहे की नाही? बघूनच असं वाटतंय कधी जेवतोय. खूप सुंदर सुगंध सुटलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण पाणी ऍड करणार आहोत. जसं आता आपण आधी पाहिलं होतं की आपण जी वाटी घेतली ना त्या वाटीचा, तर आपण तीन वाट्या घेतल्या होत्या, तर आपण ह्याला डबल करणार आहोत. डबल म्हणजे कसं, तीन वाट्याच्या हिशोबाने आता मी तीन वाट्या घेतल्या, तर आता मी ह्याच्यामध्ये पाच वाट्या घालणार आहे. का तर आपण भाज्या ज्या घातल्या त्या सुद्धा त्याच्यामध्ये बटाटा जास्त घातला, कारण का बटाटा नसेल तर तुम्ही मोजून मापून जेवढं माप घेतलं तेवढंच टाका. ओके, तर एक वाटी झालेली आहे. आणि हे आपण आता मसाला जो होता आपला त्याचा पण फ्लेवर तेवढं घेतलेला आहे. ह्याला थोडी कमी पडलेली आहे, तीन वाट्या, थोडं आपण तीन वाट्यांच्या हिशोबाने ह्याच्यामध्ये घेतलं. तर ते तीन वाट्या एक्झॅक्टली म्हणजे आपण आता जेवढा तांदूळ आहे आपला तेवढाच घेतलेला आहे. पण जर का तुम्हाला खूप जास्त सुटसुटीत आणि कोरडा भात आवडत असेल तर तीन वाट्या घेतला तरी इनाफ आहे. पण आता ह्याच्यामध्ये मला तसं नाही आवडत, म्हणून मग मी काय करणार आहे, एक तर माप घेणार आहे, मी हे बटाट्यांसाठी घेतली आहे. आणि हे थोडंसं मला अजून म्हणजे ही अजून एक वाटी मी ऍड करणार आहे की जेणेकरून मला जो एक सॉफ्ट Rice म्हणतो ना आपण, थोडा तसा पण सुटसुटीत पण झाला पाहिजे, म्हणून मी अजून एक वाटी ह्याच्यामध्ये ऍड करते. त्याच्यामध्ये शेवटचं जे आहे ते मीठ ऍड करतोय आणि मग आपण ह्या कुकरला तीन शिट्ट्या होईपर्यंत वाट बघणार आहोत. छानपैकी मिक्स करून घ्या, that's it. आणि आता आपण कुकरला तीन शिट्ट्या व्हायची वाट बघतोय.
One eternity later.
तर आता आपले कुकरला तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपण हा गार करून ठेवलेला आहे. आणि आता आपण ह्याला ओपन करणार आहोत. बघा थोडीशी हवा होती काढली घेतली आणि आता आपण सर्व करणार आहोत. थोडीशी वाफ जाऊ द्या अजून. तर आपला Rice तयार झालेला आहे आणि छानपैकी फ्लेवर आणि अरोमा पूर्ण छानपैकी आलेला आहे. तर आता आपण ताट तयार करतोय. बघा एकदम परफेक्ट अशा पद्धतीने आपला मसाले भात तयार. हा काजू आलेला आहे बघा. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा मसाले भात बनवा आणि मला नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला असे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर असेच नवीन नवीन recipes आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.